मी सौ अस्मिता प्रफुल्ल कांबळे, कुळगाव बदलापूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 15 अ ची शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. तर उद्या 2 डिसेंबर आहे, उद्या आपलं मतदान आहे, तर मतदान नक्की करा. पण मतदान कसं करायचं हे मी तुम्हाला आता सांगते. आपली प्रभाग क्रमांक 15ची मशीन अशी असणार आहे. सर्वप्रथम नगराध्यक्ष असणार आहे, त्याच्यानंतर 15 अ आणि 15 क. तर नगराध्यक्षासाठी आपले शिवसेनेचे आम्ही 3 उमेदवार आहोत. तर नगराध्यक्षासाठी विनाताई म्हात्रे यांचं नाव आहे. त्यांच्या नावासमोरचं चिन्ह धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. त्याच्यानंतर 15 अ, 15 अ मध्ये माझं पहिलंच नाव आहे अस्मिता प्रफुल्ल कांबळे, चिन्ह धनुष्यबाण बघा आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा. नंतर 15 क, 15 क मध्ये 2 नंबरला प्रथमेश दादाचं नाव आहे, प्रथमेश अनंता पाटील, चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. अशा प्रकारे आपले 3 धनुष्यबाणाचे बटन दाबून आम्हाला मतदान करायचं आहे, शिवसेनेला विजयी करायचा आहे, आम्हाला संधी द्यायची आहे, आमच्या नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची आहे. कारण आमचे चेहरे जरी नवीन असले तरी आमचं ध्येय हे परिवर्तन आहे. तर आम्हाला नक्की विजयी करा, आम्हाला नक्की मतदान करा. धन्यवाद.